जय महाराष्ट्र मित्रांनो, शिवसेना प्रवेशाचा निर्णय अखेर आला अंगलट, पक्षांतर्गत बंदीची नोटीस, आमदारकी रद्द. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, शिंदेगटातील आमदाराला अखेर राहुल नार्वेकर यांनी दिली सर्वात मोठी नोटीस. नेमकं काय घडलंय काल संध्याकाळी बघूया सविस्तर बातमी. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात गेल्या 15 दिवसांपासून भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगटामध्ये वाकयुद्ध सुरू असल्याचं आपण पाहिलंय आणि दुसरीकडे उद्धव ठाकरेंची आणि भाजपाची जवळीकता होताना देखील आपण पाहिलंय. ठाकरेंनी फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांनी म्हटलं की केंद्रात देवेंद्र फडणवीस यांना लवकरच मोठ्या पदाची जबाबदारी मिळेल. त्यानंतर फडणवीस यांच्याकडूनही ठाकरे यांचे आभार मानले गेले. नंतर रवींद्र चव्हाण यांनी देखील म्हटलं की राजकारणामध्ये काही होऊ शकतं, उद्धव ठाकरे कधीही आमच्यासोबत येऊ शकतात, आम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाऊ शकतो. एकंदरीत राज्याच्या राजकारणात घडामोडी अतिशय वेगाने घडतायत. त्या घडणाऱ्या घडामोडी ठाकरेंच्या पथ्यावर तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप मोठा धडकी भरवणारा निर्णय झाला आहे. मित्रांनो, गेल्या 3 ते 4 वर्षापासून सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगापुढे पक्षांतर्गत बंदी कायदा, निलंबन, अपात्रता, शिवसेना पक्षचिन्ह यावरती निर्णय येणं अपेक्षित होतं. तो निर्णय अजूनही आला नाही, परंतु 20 ऑगस्टला त्याची सुनावणी पार पडेल. परंतु मित्रांनो, त्या अगोदरच हा मोठा निर्णय सध्या शिंदेगटाची झोप उडवणार असेल. ज्या आमदारांनी प्रवेश केला आहे शिंदेगटामध्ये त्या आमदारांना मोठा झटका सध्या राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. राहुल नार्वेकर हे सध्या विधिमंडळाचे अध्यक्ष आहेत, भाजपचे मोठे नेते आहेत. भाजप ज्या प्रकारे सांगते त्या प्रकारे ते काम करतात. यामुळे शिवसेना पक्षांचिन्ह देण्याचं काम त्यांनी शिंदेगटाला केलं, त्यावेळेस भाजपने सांगितल्यानंतरच हा निर्णय आला. परंतु मित्रांनो, आता दिवस बदलले आहेत, दिवस फिरले आहेत आणि आता भाजपला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची गरज भासत नाहीये, गरज लागत नाहीये. सध्या शिवसेना शिंदेगटात असणारे 19 ते 22 आमदार हे देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी जवळचे आहेत. त्यांनीच त्यांना उमेदवारी देऊन आमदार करून निवडून आणलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये ह्या आमदारांचा सपोर्ट घेऊन एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाहेरचा रस्ता दाखवण्याच्या हालचाली सुरू आहेत का, हे यावरून देखील स्पष्ट होत आहे. मित्रांनो, नेमकं काल काय घडले, राहुल नार्वेकर यांनी कोणता निर्णय दिला आहे आणि कोण आहे ते आमदार ज्यांना पक्षांतर्गत बंदी कायद्याअंतर्गत नोटीस दिली असून आमदारकी रद्द का करू नये, 8 दिवसात उत्तर देण्याचं त्यांनी सांगितलंय. बघूया सविस्तर महत्वाची आजची राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेगटाला अतिशय मोठी हादरवणारी अपडेट. मित्रांनो, ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी आमदार शरद सोनवणे यांना पक्षांतर्गत बंदी कायद्याची नोटीस पाठवली आहे.
त्यात नोटीस मिळाल्याच्या तारखेपासून 8 दिवसात त्यावर लेखी खुलासा करावा असे आदेश विधानसभा अध्यक्षांनी दिले आहेत. पुणे जिल्ह्यातील जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडून आलेले आमदार शरद सोनवणे यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणं चांगलंच अंगलट आलं आहे. आमदार सोनवणे यांनी पक्षांतर्गत बंदी कायद्याचे उल्लंघन केले आहे, त्यामुळे त्यांचे विधानसभा सदस्यत्व रद्द करण्यात यावे अशी तक्रार विजय कुराडे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केले आहे. त्यावरून राहुल नार्वेकरांनी सोनवणेंना नोटीस दिली आहे. त्यामुळे आमदार सोनवणे यांच्या अडचणी वाढण्याची देखील शक्यता आहे. शरद सोनवणे यांनी 2024च्या निवडणुकीत जुन्नर मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली होती. जनतेने त्यांना अपक्ष म्हणूनच मतदान केले आहे. मात्र एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी प्रवेश करून आपण शिवसेनेत प्रवेश केला आहे असं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यानंतर सोनवणे यांच्या शिवसेना प्रवेशामुळे पक्षांतर्गत बंदी कायद्याचं उल्लंघन झाले आहे. सध्या ते शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. त्यामुळे शरद सोनवणे यांची आमदारकी रद्द करण्यात यावी अशी मागणी विजय कुराडे यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे एका अर्जाद्वारे केली. त्यावरती ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी आमदार शरद सोनवणे यांना पक्षांतर्गत बंदी कायद्याची नोटीस पाठवली आहे. त्यामुळे शिंदेगटाचा पहिला आमदार अपात्र होऊ शकतोय अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. त्यात नोटीस मिळाल्याच्या तारखेपासून 8 दिवसात त्यावर आपण लेखी खुलासा करावा असे आदेश विधानसभा अध्यक्षांनी नोटीसद्वारे आमदार सोनवणे यांना दिले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून शिंदेगटाच्या आमदारांना टार्गेट करून सध्या भाजप त्यांना सत्तेच्या बाहेर लोटते का हा मोठा प्रश्न सध्या शिंदेगटातील आमदारांना पडू लागला आहे. परंतु हा पक्षांतर्गत बंदी कायदा येणाऱ्या सगळ्याच आमदारांना लागू पडेल का? आगामी काळामध्ये सगळ्या आमदारांचं निलंबन होऊन त्यांना 6 वर्ष निवडणूक बंदी लागू होईल का? हा मोठा निर्णय कधी होणार? सुप्रीम कोर्टात निर्णय येईल तेव्हाच हा निर्णय होईल अशी देखील शक्यता आहे. मित्रांनो, तुर्तास उद्धव ठाकरे यांचा विजय, एकनाथ शिंदे यांच्या गटात मात्र खळबळ उडवलेले चित्र यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होते.